नमस्कार मित्रांनो, आज आहे आपल्याला उपळावीला मैदानला. यात्रेनिमित्त मैदान होतं, त्यामुळे आपण दोघ घरची जोडणं आहे पळवायची होती आपल्याला. मग काय राहुल मलमीला घेतलो आणि चालू गाडीवर. राहुल मलमी तुम्हाला तर माहिती आहे, नुसतं शेंगावर बैल ओळखते. इथं आलो की एकदा पट्ट्यावर पट्ट्यावर बैल धरून थांबलो की आपलं गुलबी आणि शिल्या. आज काय आपण जनरलला सोडणार होतो वरच्या गटात हो. जाऊ दे म्हटलं, काय व्हायची उदी. गाड्या तर भरपूर आलते, यात्रेनिमित्त मैदान होतं त्यामुळे गाड्या भरपूर आलत्या. प्रत्येक गटात गाड्या कमीत कमी 12-13 12-13 गाड्या होत्या. बगटाला 24 झालत्या, जनरलला 14 झालत्या, आदतला 24 झालत्या. तेवढ्यात काय बगाटाच्या गाड्या सुटले की बगाटाच्या गाड्या 12-13, कोण कुठं पाहिले काय कळनाच. बेंडा गेला की 1-2 हो तर गाड्या 14 गाड्या गाड्या गेल्या गेल्या म्हणून तर आले की. एकला झाला संकेत डॉक्टर हो घाटनांद्रे, दोनला बापू वाघमोडे सिद्धेवाडी, आणि 3च्या 4च्या चुरस लागले होतं. 3ला 4ला कोण झालं काही कळलंच नाही. तेवढ्यात काय ह्या गाड्या पट्ट्यावर गेल्यावर दुसरा सुटला एक गट, दुसरा गट सुटला आदतचा. आदतच्या गाड्या बी लई पळते तो, जनरलच्या गाड्या आणि आदतच्या गाड्या निघत्या. आदतच्या गाड्या बी 14-15 सुटल्या की तेवढ्यात काय फिरवायला आणि तसंच येणार होत्या. मग ही आपली दोन्ही जोडीदार हो, हांटू पाटील आणि किरण मिस्त्री नाद एकच बैलगाडी शर्यत. तेवढ्या काय आदतच्या गाड्या आल्या की एकची गाडी सुट्टीच, 2 3 4मध्ये चोरस. तेवढ्यात काय घोडागाड्या थांबते तुम्ही, घोडागाड्यांच्या गती मध्ये जायचं कोणाचं बी काम नाही हो. घोडागाड्या गेल्या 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 म्हणून तर काय थांबते तुम्ही फिरून. तेवढ्यात महागारी बी आली की एकला दत्ताभाऊ हिंगणगाव लागला आणि दोनला टायलंड. त्यांना कोण तर काय कळलं नाही, घोडागाड्यात एवढं कोण आपल्याला ओळखत नाही. मग काय 3-4 नंबर झाले की तेवढ्या जनरलचा गड सुटला. आपल्यावर काय कडनच आपला गुलब्या लागला होता. गुलब्याला आला 4-5 पळायला. आज काय गाडी डायरेक्ट जनरल झोप. एकला आला सागर पाटील कैशा, दोनला इथे ताशा पाटील म्हैशा, आणि तीनला काही कोण कळलं नाही. मग काय एकदम मैदान कसं एकदम झकास झालं. मग काय जे ते आपल्या मार्गाला लागली बैल सगळे डमडम भरून.